नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं भावीस कुकिंगमध्ये. आपण झटपट आणि चटपटीत नाश्ता पटकन कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 वाटी हरभरे घेतलेले आहेत, ते रात्रभर भिजत ठेवलेले होते. सकाळी त्याला स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता मी हे हरभरे कुकरमध्ये शिजवून घेत आहे. यामध्ये पुरेसं पाणी घालायचं आणि यामध्ये 2 तेजपान, 2 हिरवी इलायची आणि 2 लवंग घालायचे आहे. खड्या मसाल्यांचा वास शिजताना हरभऱ्यांमध्ये मुरतो आणि त्यानंतर हरभऱ्यांची चव अजून जास्त छान लागते. सकाळी ही भिजवलेले हरभरे जर आपण रिकाम्या पोटी खाल्ले तर आपल्याला भरपूर सारी ताकद आणि ऊर्जा मिळत असते. जे डाएट करत असतील त्यांच्यासाठी हा खूप हेल्दी आणि झटपट होणारा नाश्ता आहे. आता मी कुकरचं झाकण लावून याच्या 4 शिट्या काढून घेते. कुकरच्या शिट्या होत आहेत तोपर्यंत आपण दुसऱ्या साहित्याची तयारी करून घेऊ. त्यासाठी मी इथं 2 मीडियम साईजचे कांदे चांगले बारीक चिरून घेतलेले आहेत. सोबतच टोमॅटो आणि काकडी सुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे आणि वरतून आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. वरचे 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरही थंड झालेला आहे. बघा, मस्त असा आपला हरभरा चांगला शिजलेला आहे. बघून घेऊया. बघा, मस्त नरम असा आपला हरभरा झालेला आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी मी इथे कढई गरम करण्यासाठी ठेवली आणि त्यामध्ये पुरेसं तेल घालून घेतलं. आता आपल्याला तेलाला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये जिरं मोहरी घालायची. जिरं मोहरी चांगली फुटली की मग यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घालायची, कढीपत्ता घालायचा आणि पटकन असं हे परतून घ्यायचं. आपल्याला अद्रक लसणाची जी पेस्ट आहे ती जळू नाही द्यायची. हरभऱ्यांमध्ये vitamin B6, vitamin B9, folate, vitamin C आणि कार्बोहायड्रेट्सही असे पोषक घटक असतात. अद्रक लसणाची पेस्ट चांगली परतली गेली आहे. यामध्ये आपण आता सुके मसाले घालून घेऊ. त्यामध्ये 1 चमचा हळद, 2 चमचे धने पावडर, 2 चमचे लाल मिरची आणि सोबतच आवडीचा गरम मसाला घातलेला आहे. आता पटकन याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे परतलं की यामध्ये थोडे हरभरे घालायचे आणि ते आधी परतून घ्यायचे, म्हणजे मसाले जळणार नाही आणि मग नंतर बाकीचे हरभरे यामध्ये घालून घ्यायचे. आपण यामध्ये पाणी घालणार नाही आहोत, त्यामुळे शिजवतानाच आपण हरभरे हे चांगले शिजवून घ्यायचे. शिजवलेल्या हरभऱ्यांमध्ये प्रथिने, कार्बोदक, कॅल्शियम, लोह यांसारखे घटक असतात आणि आपलं रक्त शुद्ध होतं आणि मेंदूही तीक्ष्ण होतो. तसंच ब्लड प्रेशर सुद्धा हे नियंत्रित राहत असतं. हरभरा हा स्नायूवर्धक आहे, त्यामुळे जे व्यायाम करत असतील त्यांनी याला नेहमीच सेवन केलं पाहिजे. याने शरीराची झीज भरून काढण्यासाठी याचा खूप फायदा होत असतो. पण हा जो हरभरा आहे हा पचनासाठी थोडा जड आहे, त्यामुळे ज्या लोकांना वाताची समस्या असेल त्यांनी हा हरभरा जास्त प्रमाणात खाऊ नये.
हरभरे हे आपले चांगले मसाल्यामध्ये परतले गेलेले आहेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि परत एकदा 2 ते 3 मिनिटं चांगलं मस्त सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर कढईवर झाकण ठेवून मस्त अशी एक वाफ काढून घ्यायची. परत एकदा सर्व हरभरे हलवून घ्यायचे. आता हे आपले मसाले सर्व करण्यासाठी तयार झालेले आहेत. आता हे मस्त असे गरम गरम मसालेदार हरभरे एका ताटलीत काढून यामध्ये कांदा, टोमॅटो, काकडी, कोथिंबीर घालायची. सोबतच त्यावर मस्त असा लिंबू पिळायचा आणि चाट मसाला टाकायचा आणि सर्व मिश्रण मस्त एकजीव करून घ्यायचं. एक नंबर आपला नाश्ता तयार आहे. तुम्ही सुद्धा मी दिलेल्या ह्या रेसिपीनुसार हरभरे करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि कसे झाले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला मी दाखवलेली ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि सोबतच तुमचे जिमवाले जे मित्रमैत्रिणी असतील किंवा नातेवाईक असतील त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. सोबतच तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल किंवा माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला मी दाखवलेल्या रेसिपी कशा वाटत आहेत मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला अजून कोणती रेसिपी बघायला आवडेल ते सुद्धा मला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. चला तर मग भेटूया आता पुढच्या नवीन एक रेसिपी सोबत.